अकबर आणि बिरबलाची गोष्ट. काळतोंड्या कोण? दिल्ली राजधानीत एक गरीब ब्राह्मण राहत असे. त्याच्याबद्दल लोकांचा असा समज होता की सकाळी उठल्याबरोबर जर त्या ब्राह्मणाचे तोंड पाहिले तर सारा दिवस अत्यंत वाईट जातो. कित्येकदा अशुभही घडते. हा लोकभ्रम बादशाच्या कानावर गेला. तेव्हा त्याने स्वतः त्या गोष्टीचा प्रत्यय घेण्याचे ठरविले. एका रात्री त्याने ब्राह्मणाला आपल्या शयनगृहातच झोपविले व सकाळी प्रथम त्याचे तोंड पाहिले. मध्यान्हीपर्यंत काळ ठीक गेला, पण बादशाह जेवायला बसला आणि तो पहिलाच घास घेणार इतक्यात योगायोगाने एक पाल आड्यावरून बादशाच्या पानात पडली. बादशाह ताडकन पानावरून उठला आणि म्हणाला, खास त्या अभद्र तोंड्या ब्राह्मणाचं मी तोंड बघितलं म्हणूनच अन्नाची माती झाली. आणि दरबारात बादशाने घोषणा केली, उद्या सकाळी ब्राह्मणाला सुळी देण्यात येणार. ही गोष्ट बिरबलास समजली. तेव्हा त्याने त्या ब्राह्मणाला वाचविण्याचाच नव्हे तर त्याचे दारिद्र्य नष्ट करण्याचाही निर्धार केला. कैदखान्यात त्याची भेट घेऊन त्याला धीर देत बिरबलाने सांगितले, तुझी शेवटची इच्छा काय म्हणून तुला सुळी देताना विचारल्यावर मी सांगतो तसं बोल. असे सांगून बिरबलाने ब्राह्मणाला एक कानमंत्र दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्राह्मणाला सुळापाशी आणल्यावर अधिकाऱ्याने विचारले, तुझी काही शेवटची इच्छा आहे काय? ब्राह्मण शांतपणे म्हणाला, होय, बादशाला आणि त्याच्या प्रजाजनांना मला एक संदेश द्यावायचा आहे. सकाळी माझं सर्वात प्रथम दर्शन झाल्यामुळं बादशाचं एक वेळचं जेवणच चुकलं. पण मी बादशाचं सकाळी सर्वात प्रथम तोंड पाहिल्यामुळे माझ्यावर तर सुळावर जाण्याचा दुर्धर प्रसंग आला आहे. तरी सर्वांना माझी नम्र विनंती आहे की कोणीही सुप्रभाती बादशाचं तोंड पाहू नये. तसं केल्यास माझ्याप्रमाणे प्राण गमावण्याचा प्रसंग येईल. तुरुंगाधिकारी हतबुद्धच झाला, पण कैद्याची अखेरची इच्छा बादशहाला कळविणे त्याला भाग होते. कैद्याचा तो संदेश ऐकताच बादशाह चांगलाच नरमला. त्याने कैद्याला परत आणण्यास फरमाविले. कैदी समोर येऊन दाखल होताच बादशाह म्हणाला, ब्राह्मणा, तुला गुरुमंत्र देणारा कोण आहे हे मी ओळखलं आहे. ज्या अर्थी बिरबलानं तुला वाचवण्याचा प्रयत्न केला त्या अर्थी माझा हुकूम अन्यायाचा असलाच पाहिजे. जा, पण कृपा करून या गोष्टीची वाच्यता कुणाजवळ करू नकोस. बादशाने खजिनदाराला बोलावून आणले आणि ब्राह्मणाला बरेच द्रव्य देऊन त्याची बोळवण केली.